शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी श्री गांधीलाल चोंगडे आता सांगितल्याप्रमाणे तुमचा परिचय करून देत आहे मी. ही जी तूर यांनी लावलेली आहे, ते आपण कुठली तूर लावलेली आहे?
ही वर्जिन आहे, वर्जिन तूर आहे.
कुठल्या कंपनीचं?
त्या कंपनीने सांगता यायचे साहेब आपल्याला, पण हे वर्जिन म्हणून आणलेलं आहे सीड आपण ते.
अच्छा,
हो, तर ते त्याची लागवड केलेली आहे आपण 6 बाय 2.5 काही 2 आहे, काही 2 फुटावर आहे, काही 2.5 फुटावर आहे.
म्हणजे 6 बाय 2.5 फूट असं साधारण आपण या ठिकाणी ग्रह धरू शकतो शेतकरी मित्रांनो.
हा,
म्हणजे 6 बाय 2.5 या फुटावर यांची लागवड झालेली आहे आणि वर्जिन ही तूर आहे यशोदा सीड्स या कंपनीची.
हो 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 हो. हा, माल बघा ना साहेब, साहेब माल बघा तुम्ही, माल ती खाली झुकली अशी पूर्ण, म्हणजे वजानं डायरेक्ट. तिला काय फवारणी नॉर्मल एक केलेली बस.
बर, तर या ठिकाणी ज्यांनी जी फवारणी केलेली आहे त्या संदर्भात आपल्याला माहिती होतं शेतकरी मित्रांनो.
हा,
या ठिकाणी एक फवारणी झालेली आहे आणि ती फवारणी केलेली आहे आणि फुलाच्या अवस्थेमध्ये इमॅमॅक्टिन बेन्झोएट घेतलेलं आहे प्रतिपंप 10 ते 12 ग्राम आणि त्याचबरोबर गायत्री परफेक्ट घेतलेलं आहे एक 40 ते 50 ml प्रतिपंप, बरोबर.
नुसतं ते. हा, गायत्री. हो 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 हो.
अशा पद्धतीने याची फवारणी झालेली आहे आणि त्यानंतर असा रिझल्ट मिळाला आणि वाहन एकदम जबरदस्त भेटलं आणि त्याच्यावर फवारणी एक चांगली झाली.
हा
त्याच्यानंतर जे आता शेंगा सगळ्या पिकलेल्या आहे शेतकरी मित्रांनो. आणि इथं जे येतात त्यांच्याकडं ठिबकचे नियोजन आहे ना आपल्याकडं,
हा, काही ठिबकवर आहे, काही तसे बी सोडलेलं होतं, काही ठिबकवर बी चालू आहे.
म्हणजे ठिबकवर सुद्धा यांनी पाणी दिलेलं आहे आता चालू केलेलं आहे आता सध्याच्या परिस्थितीला.
हा हा.
तर अशा पद्धतीने एकदम चांगली अशी तूर आलेली आहे शेतकरी मित्रांनो. जसं आपण बघू शकतो व्हिडिओमध्ये अतिशय उत्कृष्ट असे तुरीचं वाण आलेलं आहे वर्जिन यांच्याकडं. तर शेतकरी मित्रांनो, आपणही जसं आपण पीक प्रत्यक्ष जिथं चांगल्या शेतकऱ्याकडे येतो तिथं आपण त्यांचं गुणगान करून तुम्हाला तुमच्यापर्यंत या व्हिडिओ मार्फत माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो.
ये
आपल्याला कसं वाटलं आणखी या तूर या वाणाविषयी?
नाही, लय भारी, लय भारी वाटलं सीड आम्हाला, म्हणजे हे एकदम नंबर 1 वाटलं आम्हाला. आतापर्यंत आम्ही तूर लागवड केलेली होती, नुसते फुलं आणि वाढलेले दिसायची, पण हिला माल म्हणजे एक फवारणी पहिल्यानं ती केली तुम्ही, ते काही औषधं दिल ते रापट सुपर काही गायत्री काही ते आज त्याच्यामुळे मग नंतर काय आम्ही एक साधारण फवारणी केली त्याला, पण पाणी ठिबकनं सोडलेलं आहे.
बर, गायत्री परफेक्ट. हा हा हा, म्हणजे पाणी दिलं म्हणजे आता अशा परिस्थितीत तुम्ही पाणी दिलं नोव्हेंबर महिन्यात आणि त्याच्यानंतर तर कोरडच होती, आतापर्यंत पावसाळ्याच होती.
हा, अशी हा, हो हो. हा, आता पावसाळ्यात भरपूर होता ना त्यावेळेस.
हा, तर अतिशय अशी उत्कृष्ट अशी तूर बघण्यास मिळाली मला पण आणि तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
हो.
फार चांगली तुम्ही नियोजन केलेलं आहे तुरीचं या ठिकाणी. याच्यानंतर हे तुम्ही तुरीचं वाण तुम्हाला आवडलं आणि तुम्हाला फवारणीविषयी मार्गदर्शन झालं, त्याच्यामुळे तुम्हाला एकंदरीत चांगला फायदा झालेला तुमच्या शेतावर दिसून येतोय.
जे हो हो हो, बिलकुल बिलकुल.
तर तुम्ही आता आणखी याच्यात तुम्हाला आणखी काय चांगलं वाटलं तुरी वाणाविषयी जे शेतकऱ्याला आपल्याला माहिती देता येईल?
म्हणजे तुरी म्हणजे ही काय म्हणजे लईच भारी आलेली ना हो साहेब, काय सांगा तुम्हाला. आता ही तुरी अशी बघितलीच नाही ना आम्ही याच्या पहिले. हे वर्जिन जे आहे ना, आता हे मालच म्हणजे माल आहे, त्याला नुसतं असं झुकलेलं नाही पुरं पुरं.
काय झोपलेली?
हे बघा तुम्ही, हे झाड लगे निबरट शेंगा झाल्या त्याच्या, पूर्ण पूर्ण संपूर्ण निबरट शेंगा.
हा हा, इकडं पण झालेलं आहे.
इकडे पण हे पण माल लई उंच होती ती.
याच्या उंची जर बघितली अशी एवढी उंची होती आपल्या डोक्यात. हिला उंच करा.
किती
त्याच्यात भेव वाटत होता, भेव मध्ये जायचा.
इतकी इतकी उंच आहे तूर शेतकरी मित्रांनो, बघू शकतो आपण आता.
6.5-7 फूट होती ती पहिल्यांदा, पण आता ती झुकली,
हा, इतकी तूर आहे, इतकी उंच वाढलेली तूर, पण ही आता ही मालामुळे हे पूर्ण झुकून गेलेली आहे शेतकरी मित्रांनो, पूर्ण झुकून गेली, वजनामुळे पूर्ण झुकून गेली, शेंगामुळे इतका माल लागलेला आहे तिला.
झुकलेली, पूर्ण झुकली. वजन झालं ते.
तर अशी तूर जर आपल्या शेतामध्ये आली, तुम्हाला काय अपेक्षित उत्पादन वाटतं एकरीचं आता?
एकरे आम्हाला तर असं वाटतं की 10-12 क्विंटल निघालाच पाहिजे,
आपण फार कमी सांगितलं, मला वाटतं 13 ते 14 क्विंटल होईल.
पण आपल्याला अजून इतका अनुभव नाही त्याचा.
बर बर बरोबर आहे आपलं.
त्याचं कसं आहे, आता पहिली वेळेस लावली असं वाटतं आम्हाला की 10-12 क्विंटल सरासरी 10-12 क्विंटल आम्ही धरली तिला.
12 म्हणजे किती क्विंटल होईल असं वाटतं तुम्हाला? बर बर, 10 ते 12 क्विंटल होऊ शकते तुम्हाला.
पण हा हा हो,
12 क्विंटल गृहीत धरलेली समजा जास्तीत जास्त, तर चांगली गोष्ट आहे. आणखी ही कोणत्या म्हणजे कोणत्या कलर रंगाची आहे, पांढऱ्या का लाल?
पांढरी आहे ना, पांढरी.
पांढरी तूर आहे. हा, वर्जिन यशोदा सीडची पांढरी तूर आहे शेतकरी मित्रांनो.
हा हा,
तर तुम्ही हा वाण बघितला आणि फवारणीचं काय नियोजन केलं तेही सांगितलं. खताचा डोस एकदा टाकला होता का?
खताचं एक 10-26 वापरलेलं होतं आणि थोडा युरिया त्याच्यात पहिल्याच वेळेस थोडा मिक्स केला, थोडा थोडा.
हा हा हा, मिक्स करून मिक्स केला होता. म्हणजे खताचा डोस दिला होता त्यांनी, म्हणजे पावसाळा चालू असताना, तर त्यावेळेस त्यांनी खताचा डोस दिलेला आहे शेतकरी मित्रांनो.
हा, पावसाळ्यात
त्याच्यानंतर एक फवारणी केलेली आहे आणि त्याच्यानंतर आता तुरीचं पीक तुमच्या समोर आहे शेतकरी मित्रांनो. अतिशय कमी खर्चामध्ये,
खर्च म्हणजे काय लगेच कमी आहे लिमिटेड कापसापेक्षा.
फार कमी आहे. आणि फार तुमचं एक गोष्ट चांगली वाटली मला, याची जी लागवड आहे ना, शेतकरी फार दाट करून टाकतात, त्याच्यामुळे उत्पादन फार कमी येतं.
हा हो, नाही याचे थोडं आम्ही अंतर बरोबर घेतलेलं आहे, 2-2.5 2-2.5 फुटावर लावले आणि 6 फुटाची अशी.
म्हणजे आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी क्लिपमध्ये दाखवून दिले यांचं अंतर किती लागवडीवर आहे, तुमच्या लक्षात येऊन जाईल. 6 फुटाची सरी आता ही शेतकरी मित्रांनो, आणि त्याच्यामध्ये जे दोन झाडातलं अंतर जे आहे तर 2.25 ते 2.5 फुटापर्यंत आहे, म्हणजे 2 ते 2.5 फुटाच्या दरम्यान याचं दोन झाडातलं अंतर आहे.
हा, 2.5 फूट.
तर अशा पद्धतीने लागवड केलेली आहे. आज एकदम चांगली अशी तूर बहरलेली आहे शेतकरी मित्रांनो. दिलेली माहिती आपल्याला चॅनलवरती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.